अंजनगाव खेलोबा, तालुका माढा येथे वीज पडून बाळासाहेब माणिक पाटील, वय 54, या शेतकऱ्याचा मृत्यू झाला असून दोन महिला जखमी झाल्या आहेत. अंजनगाव खेलोबा येथील बाळासाहेब पाटील हे वस्तीवर शेतामध्ये काम करत असताना सोमवारी तारीख 19 दुपारी 5च्या सुमारास अचानक वीज कोसळली. बाळासाहेब पाटील यांच्या अंगावर वीज पडल्याने ते जागेवरच ठार झाले. यावेळी त्यांच्यासोबत काम करत असणारी त्यांची पत्नी उषा तसेच शेतात काम करणारी महिला सविता दशरथ पाटेकर या दोघी जखमी झाल्या आहेत. जखमी महिलांवर खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात आले. पाटील यांच्या शेतात असलेली गाय ही वीज पडल्याने मेली आहे. बाळासाहेब पाटील यांच्या मृत्यूबद्दल अंजनगाव परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. पावसाची विशेष असे कोणतेही वातावरण नसताना अचानक वीज कोसळली. वीज पडत असताना मोठा आवाज होऊन कानठळ्या बसल्याने परिसरातील शेतकऱ्याने सांगितले.